मंडळी झाडावरती आहेत मित्रांनो. हा काजू, ह्याला आमच्याकडे बोंड बोलतात खाली येते, आणि ह्याला काजूची बी. तुमच्याकडे काय म्हणतात?
आमच्या इकडे काजूचं फळच म्हणतात त्याला.
काजूचं फळ बोलतात.
हे काजू आणि या काजूचं फळ.
नमस्कार मंडळी, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनलला परत तुमचं नवीन व्हिडिओ खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आंघोळ विंघोळ काय नाही झाले, उठलोय, ब्रश पण नाही केलं आहे, तसंच आम्ही निघालो आहे काजूत. तर खूप वर्षांनी मी काजूत जातो आहे एक फेरी मारायला. संजू आला आहे मित्र नाशिकचा, त्याला बघायचे काजू कसे असतात आणि ते बोंड कसे असतात ते. तर बघूया काय बघायला मिळतं काय. आत्ताच आम्ही घरात निघालो आहे, अजून खूप घाटी चढायची आहे. चला तर व्हिडिओला बनवून जा मित्रांनो. आणि ज्ञानदीप घेऊन जाणार आहे आपल्याला, ज्ञानदीप दाखवणार आहे, कारण तो जातो आला की सारखं वरती काजू काकांसोबत. तर चला व्हिडिओला बनवून जा. तर मंडळी, हा रोड आमच्या बीबीएपासून देवरुख परशुवाडीतून डायरेक्ट इथे समितीजवळ बाहेर पडतो. तर हा रोड मला वाटतं खोदून ठेवला आहे, काम करून ठेवलं आहे, झालं 2-2.5 वर्ष झाले असतील, 2-3 वर्ष आले असतील, पण हा रोड झोपून गेला आहे. पण याचं डांबरीकरण काय होत नाही, ते कधी करतायत कधी मुहूर्त येतोय काय माहिती.
हे बघ, कच्चे आहे
बघूया आता. आता आपण पोचू बीबीएजवळ, तिथून वरती हिदीच्या नवला जायचं आहे, तिथे काजू आहेत. चला मित्रांनो, अशी वाट आहे बघा, जुनी वाट, गुरं येतात त्या वाटेने. मंडळी, यायचं इकडे काही नाही, पण आपण आता कधी जास्त चालत नाही म्हणून दम लागतो. गुरांची वाट आहे. म्हणजे दमाला दमलास?
हा? थोडा थोडा.
पाठी देवा आहे तो इथे करून येताना काढू, आधी पुढे जाऊ, येताना काढूया.
नाही बघ, करवंदे.
तिकडून आला तो रोड तिकडे
वरती
नाही, याच रोड खाली गेला तो, आणि आपल्याला इथे जायचंय. हाय ग, दमलो. संजीव, ह्याची जागा आहे ना तिकडे आम्ही पहिले शेती करायचो.
हा इथं का
हां, ह्या मला आमच्याच आहेत.
हे लागलं कोणाचे?
लाकडं काय माहिती आपलेच असतील. इथून ह्या अशा मला आमच्याच आहेत. पण आता शेती टाकलेली.
एक बोंड दिसतंय लाल वाला, ते बघ दिसलं बाबा त्या काजूवर. दोन आहेत, दोन. थांब जरा मला व्हिडिओमध्ये घेऊ देत. तर मंडळी आपण काजूमध्ये आलोय. दोन बोंड दिसत आहेत, दोन काजू तयार दिसत आहेत, ते आपण काढूया. संजूला दाखवूया कसं असतात ते. संजू ये इकडं, बोंडांसहित काढ.
हे कोणाचे?
आपलेच आहेत काकांचे. अरे बघा मित्रांनो, हा काजू, ह्याला आमच्याकडे बोंड बोलतात खाली येते, आणि ह्याला काजूची बी. तुमच्याकडे काय म्हणतात?
आमच्या इकडे काजूचं फळच म्हणतात त्याला.
काजू फळ बोलतात.
हे काजू आणि या काजूचं फळ जर पेरू सारखं दिसत ते.
ओके, हां हां. आणि जाम पण सेम असतो माहिती आहे ना, जाम असतो तो, तो असाच असतो फळासारखा. ठीक आहे, चालेल, चला.
हिरवा असतो, पिकला पिवळा होतो ना.
हां बरोबर. करवंद आहेत बघा, जंगलची काली मैना ह्यालाच म्हणतात.
यालाच म्हणतात. हा.
आताशी भरायला लागले, पिकायला लागलेत काजू.
गोड आहे.
ह्या इथं काजू आहेत, हिरव्या काजू आहेत.
हा काजू पण हा तोडू का?
हा तोड तोड तोड, इथे काय.
हिरवा आहे, वरती फळ आहे बघ कच्चा. हे बघ इथं खराब झालंय.
हा ते काढलेलं बिया काढताना.
हा का?
भाऊ आत का रे वरती, त्याला विचारतोय. संपल्या काजू. मित्रांनो मंडळी, आपला हा मे महिना चालू झाला. मे महिन्यात काजू शक्यतो संपतात. आम्ही आलोय खरं, पण काय जास्त आहेत नाही काजू, संपल्यात काजू. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या महिन्यातच येतात, जास्त करून मिळतात. तर चला, जेवढ्या भेटतील तेवढ्या घरी घेऊन जायचं, जायचं.
म्हणजे
या झाडावरती थोड्या कच्च्या बिया दिसतात थोड्याशा, हे 10-12 तरी भेटतील. ते तिथे आहेत. ह्या बघा एक पिक्का आहे. ह्या तिथे 3 बिया असतील मला वाटतं, 3-4 बिया
वरती आहे, खाली दोन आहे.
आणि ह्या इथे 2-3 पिक्के आहेत. तर आपण काढू संजयकडे. तर मित्रांनो काजू आम्ही काढले आहेत, थोड्याफार भेटल्यात, पिक्या जास्त भेटल्यात, कारण हा सीझन आता पिक्यांचाच आहे. आणि हा बघा संजू बोंड खातोय. आम्ही पण बोंड घेतले, ताण लागले, पाण्याची बॉटल नव्हती आणली होती.
आणि एकच नंबर गोड.
हा आणि ताण भागते मित्रांनो, कारण आम्ही शाळेतून येताना वगैरे जर ताण लागले असेल आम्ही जंगलात जाऊन खायचो, रस्त्याला जे काजू भेटतील ना त्याचे आम्ही बोंड खायचो. एक नंबर ज्यूस. चला तर मित्रांनो ही व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल.
आता मग थोडेसे करवंदे.
तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.